23 जानेवारी थोर स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्र बोस यांची आज जयंती. आजच त्यांचा जन्म झाला. सुभाषचंद्र बोस हे भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील एक थोर सेनानी, कुशाग्र बुद्धिमत्ता, प्रखर देशभक्ती आणि अलौकिक त्याग ही त्यांची वैशिष्ट्ये. सुभाषबाबू हे तरुणांचे आवडते नेते होते. त्यांचे व्यक्तिमत्व प्रसन्न होते. त्यांचे वक्तृत्व अमोघ होते. त्यांचे भाषण ऐकताना लोक मंत्रमुग्ध होत. भारत स्वतंत्र व्हावा हाच एक ध्यास त्यांना होता. विद्यार्थी असताना ते स्वातंत्र्य चळवळीत भाग घेऊ लागले होते. त्यांना अनेक वेळा तुरुंगवास देखील भोगावा लागला. स्वातंत्र्याचे ध्येय साध्य होण्यासाठी त्यांनी सर्वस्व अर्पण केलं. सप्टेंबर 1939 मध्ये दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि सुभाषबाबूंनी स्वातंत्र्याचा क्षण समीप आला आहे अशा आशयाचे एक भाषण कोलकात्यात केलं. ब्रिटिश सरकारने या त्यांच्या जहाल भाषणाबद्दल त्यांच्यावर खटला भरून त्यांना तुरुंगात टाकलं. तुरुंगात असताना सुभाषचंद्र बोस यांनी 26 नोव्हेंबरला बंगालच्या गव्हर्नरांना पत्र लिहून 28 नोव्हेंबरपासून आपण आमरण उपोषण करणार आहोत असं कळवलं. याचवेळी आपल्या देशबांधवांना उद्देशून त्यांनी एक पत्र लिहिलं. त्यात ते म्हणतात, गुलाम म्हणून जगत राहणं सर्वात मोठा शाप आहे. कितीही किंमत द्यावी लागली तरी पारतंत्र्याविरुद्ध लढा देणं हे सर्वात मोठा मानवी सद्गुण आहे, हे कधीही विसरू नका. गव्हर्नरला पाठवलेल्या पत्रात लिहिल्याप्रमाणे सुभाषबाबू उपोषण करून बलिदान करतील आणि त्यांचे गंभीर परिणाम होतील असं वाटल्यामुळे सरकारने त्यांना तुरुंगातून सोडून दिलं. त्यांच्या कोलकात्यातल्याच घरी त्यांना स्थानबद्ध करून ठेवलं. त्यांच्या घराभोवती अहोरात्र सशस्त्र शिपायांचा कडेकोट पहारा बसवण्यात आला. सुभाषबाबूंनी पूर्ण एकांतवासात राहायचं ठरवलं. कोणीही आपल्याला भेटू नये असं आपल्या कुटुंबियांनाही सांगितलं. त्यांचं जेवण त्यांच्या खोलीच्या बाहेर दरवाजाजवळ ठेवण्यात येऊ लागले. सुभाषबाबूंच्या वरील खटल्याबाबत त्यांना भेटण्यासाठी त्यांचे वकील 26 नोव्हेंबर 1941ला सायंकाळी त्यांच्या घरी आले. त्यांनी प्रथम खोलीच्या दारावर टकटक केल्यानंतर दार जोरात ढकललं, दार उघडलं, परंतु सुभाषबाबू आत नव्हते. ते कोठे गेले कोणाला समजेना. दुसऱ्या दिवशी सर्व वर्तमानपत्रातून ठळक बातमी आली, सुभाषबाबूंचं काय झालं. घरातून अनपेक्षितपणे प्रयाण, देशभर प्रचंड खळबळ उडाली. गांधीजी आणि रवींद्रनाथ टागोर यांनी सुभाषबाबूंचे बंधू शरदचंद्र बोस यांना तारा करून सुभाषबाबूंबद्दल गंभीर चिंता व्यक्त केली. सुरक्षित असोत अशी इच्छा प्रकट केली. सुभाषबाबूंच्या घराभोवती पोलिसांचा सतत पहारा असताना ते निसटून कसे गेले याचा सरकारी अधिकाऱ्यांना थांगपत्ताही कसा लागेना. ब्रिटिश सरकारने ताबडतोबच सुभाषबाबूंचा शोध सुरू केला. भारताची पूर्व सीमा बंद करून टाकली, परंतु सुभाषबाबूंनी कोलकाता केव्हा सोडलं होतं? ते भारताच्या पश्चिम सीमेकडे गेले होते. 15 जानेवारीला संध्याकाळी लुंगी नेसून सुभाषबाबू घराबाहेर पडले होते. दाढी वाढवली होती.
चष्मा काढून ठेवला तर त्यामुळे ते जराही ओळखू येत नव्हते. पोलिसांना त्यांचा संशयही आला नाही. सुभाषबाबू घरातून बाहेर पडले. ते त्यांचे भाऊ शरदचंद्र बोस यांच्या घरी गेले. 17 जानेवारी मध्यरात्र उलटल्यानंतर त्यांनी कोलकाता शहर सोडलं. त्यांचा पुतण्या शिशिर बोस यांनी त्यांना मोटारीतून गोमो या रेल्वे स्टेशनवर नेलं. तेथे सुभाषबाबू पेशावरकडे जाणाऱ्या आगगाडीत बसले. 29 जानेवारीला वायव्य सरहद्द प्रांतातील पेशावर येथे जाऊन पोहोचले. उतरल्याबरोबर अकबर शाह या त्यांच्या मित्राने त्यांना एका सराईत नेले. सुभाषबाबूंना अफगाणिस्तानात नेण्याची जबाबदारी भगतराम तलवार यांनी घेतली होती. 27 जानेवारीला सुभाषबाबूंच्या कष्टाचा प्रवास सुरू झाला. रात्रभर चालून भगतराम तलवार यांच्याबरोबर टोलीवाल्यांच्या प्रदेशात गेले. 31 जानेवारीला अफगाणिस्तान काबूलला पोहोचले. सुभाषबाबूंचा रशियाला जाण्याचा बेत होता, परंतु यशस्वी झाला नाही. इटालियन राजदूतच्या मदतीने जर्मनीत बर्लिनला गेले आणि अनेक अडचणींना तोंड देत तेथे त्यांनी आझाद हिंद रेडिओचं स्वतंत्र केंद्र स्थापन केले. या रेडिओ केंद्रात त्यांनी भारतीयांना उद्देशून एक अत्यंत प्रभावी आणि स्फूर्तिदायी भाषण केलं. स्वाभिमान न गमावता त्यांनी जर्मनीची मदत मिळवली. 1941च्या डिसेंबर महिन्यात जपान महायुद्धात उतरला. सिंगापूरचा पाडा झाला. ब्रिटिश सेना पराभूत होऊन झपाट्याने माघार घेऊ लागली. हजारो भारतीय सैनिकांना जपानने युद्धकैदी म्हणून पकडलं. सुभाषबाबूंना समजले त्यावेळी या भारतीय सैनिकांशी संपर्क साधून भारताच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी लढण्यास लावायचं असं सुभाषबाबूंनी निश्चय केला. यासाठी त्यांनी जपानला जाण्यास ठरवलं. बोटीने अगर विमानाने प्रवास करणे अशक्य होते, त्यामुळे पाणबुडीतून प्रवास करायचा त्यांनी ठरवलं. वाटेत पानसुरुंग पेरलेला असल्यामुळे जीवाला धोका होता. सुभाषबाबूंनी हा धोका पत्करला. आबिद हसन या आपल्या विश्वासू सहकार्यासह त्यांनी जर्मनीपासून जपानपर्यंत 3 महिने पाणबुडीने प्रवास केला. नंतर जर्मन पाणबुडीतून उतरून एका रबरी होडीने सुभाषबाबू आबिद हसन जपानी पाणबुडीकडे निघाले. समुद्राच्या लाटा पर्वतासारख्या उसळत्या. नखशिखांत ओले झाले होते. नाकातोंडात पाणी गेलं होतं. ते आबिद हसनसह जपानी पाणबुडीजवळ जवळ पोहोचले. नंतर त्या दोघांना पाणबुडीत उचलून घेतले गेले. 6 मे 1943ला सुभाषबाबू जपानमध्ये पाणबुडीने शेबान या गावी पोहोचले. त्यांच्या या साहसाला भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात मोलाचं स्थान आहे. यानंतर जपानने पकडलेल्या भारतीय सेनाधिकाऱ्यांशी, सैनिकांशी सुभाषबाबूंनी संबंध जोडले. विश्वासू सहकाऱ्यांची निवड करून महत्त्वाचे निर्णय झटपट घेतले. 25 ऑगस्ट 1943ला सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद फौजचे नेतृत्व स्वीकारले. या सेनेला उद्देशून चलो दिल्ली ही स्फूर्तिदायी घोषणा केली आणि आझाद हिंद सेनेचा एक भाग म्हणून सुभाषबाबूंनी स्त्रियांची एक फलटण उभी केली. तिला 1857च्या स्वातंत्र्ययुद्धातील रणारागिणी झाशीची राणी लक्ष्मीबाई हिचं नाव दिलं. 21 ऑक्टोबर 1943ला सुभाषबाबूंनी आझाद हिंद सरकारची स्थापना केली. त्या सरकारचे ते पंतप्रधान झाले. त्याचबरोबर ते आझाद हिंद सेनेचे सरसेनापतीही झाले.
सैनिकांच्या मेळाव्यात राष्ट्रध्वज फडकवताना सुभाषबाबूंनी जे स्फूर्तिदायक भाषण केलं, त्या भाषणात गांधीजींचा आदरपूर्वक उल्लेख करून ते म्हणाले, भारताच्या स्वातंत्र्यासाठी सुरू केलेल्या या पवित्र संग्रामात आम्ही आपले आशीर्वाद मागतो. आझाद हिंद सरकारचे प्रमुख पद स्वीकारल्यानंतर सुभाषचंद्र बोसांनी पुढील शपथ घेतली. मी सुभाषचंद्र बोस परमेश्वरास स्मरून अशी पवित्र शपथ घेतो, या भारतभूमीची आणि माझ्या देशबांधवांची गुलामगिरीतून मुक्तता करीन. माझ्या अखेरच्या श्वासापर्यंत स्वातंत्र्यासाठी सुरू केलेलं हे पवित्र युद्ध निष्ठेने चालवेल. या प्रतिज्ञेप्रमाणे सुभाषबाबू आयुष्याच्या अखेरच्या क्षणापर्यंत भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढत राहिले. देशगौरव सुभाषचंद्र बोस यांना मात्र त्यांच्या ह्या कार्यासाठी शतशः प्रणाम. एक अनोखं पान मात्र इतिहासामध्ये सोनेरी पान मात्र मागं ठेवून सुभाषचंद्र बोस हे कायमचे एक अमर हुतात्मे म्हणून झाले. त्यांचा देह देखील मात्र कुणाला सापडला नाही आणि अखेर मात्र थोर स्वातंत्र्य सेनानी म्हणून त्यांचे जगभर प्रसिद्ध झाले. भारताच्या स्वातंत्र्यासाठी प्रसंगी हिटलरला देखील भेटले जर्मनीच्या, का भारत मात्र स्वतंत्र झाला पाहिजे. मग इंग्रजांविरुद्ध जेवढे जेवढे राष्ट्र उभे राहिले दुसऱ्या महायुद्धामध्ये, त्यांच्याकडे मात्र सुभाषचंद्र बोस गेले. असा हा तळमळीचे मात्र स्वातंत्र्य सेनानी, थोर स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्र बोस यांची आज जयंती, त्यांना शतशः नमन.